श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण सतरावे, पंढरीनाथ सद्गुरुनाथ प्राणप्रिय तोची सीताकांत, भाग दुसरा. नंतर माझ्याकडे पाहून श्री म्हणाले, बाळ, आता तू षोडशोपचारे पूजा कर. हे श्रींचे दिव्य अमृत बोल ऐकून मला अत्यंत आनंद झाला आणि आमची स्वारी षोडशोपचार पूजनास बसली. श्रींची स्वारी अत्यंत दयाळू आहे. मी पूजेला बसलेलो पाहून माझ्या श्रींनी सिंहासनावरून आपले ते दिव्य चरणकमल माझ्यासमोर खाली सोडले. त्याबरोबर तेथील पूजाविधी सांगणाऱ्या बडव्यांनी श्रींच्या चरणाखाली एक सुंदर सुवर्ण चौरंग ठेवून त्यावर सुवर्णाचे एक तामण ठेवण्यात आले. हे पाहून आप्पांना फार बरे वाटले आणि त्यांनी बडव्याला धन्यवाद दिले. आता पूजनास खरी सुरुवात झाली. सर्व भक्तमंडळी अतिप्रसन्न होती, कारण साक्षात चालते बोलते श्री पांडुरंग विराजमान होते. खरोखरच हा स्वप्नामधला दिव्य सोहळा अतिदिव्य होता. बडव्यांनी मला आचमन करून प्राणायाम करायला सांगितला. त्याप्रमाणे करून झाल्यावर संकल्प सोडण्यात आला. नंतर श्रींचे ध्यान केले. माझी सद्गुरुमाऊली ध्यानापूर्वी साक्षात समोरच उभी होती. श्री आवाहन करण्यापूर्वीच आसनस्थ झालेले होते. तरीसुद्धा वैदिक कर्मपद्धतीनुसार ध्यान, आवाहन, आसन विधी झाला. जे जे दिव्य आणि उत्तमोत्तम आहे ते भगवंताला अर्पण करावे आणि नंतर आपल्या स्वतःचे म्हणजे आपला स्व सद्गुरू भगवंतांच्या चरणी अर्पण करावा. हे तत्व पूजेच्या अंतरी लपले आहे. सोळा उपचारातील आवाहन, आसन दोन उपचार श्रींच्या आगमनाने झाले. आता पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, उपवीत, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, प्रदक्षिणा, नमस्कार आणि विसर्जन हे चौदा उपचार श्रींच्या चरणांची प्रतीक्षा करीत होते. बडवे गुरुजींनी आता पुढील मंत्र म्हणून मला श्रींच्या चरणकमळावर पाणी वाहण्यास सांगितले. त्याबरोबर मी चांदीच्या स्वच्छ भांड्यामध्ये पाणी घेऊन वाहिले. त्याबरोबर माझे अंतःकरण प्रेमाने भरून आले आणि नेत्रांमधून पाणी वाहू लागले. नंतर गंधमिश्रित जलाची चांदीची वाटी बडवे गुरुजींनी माझ्या हातात दिली आणि ते पुढचा मंत्र म्हणू लागले. ते गंधमिश्रित जल हातावर वाहण्याचा संकेत गुरुजींनी केला. त्याबरोबर मी अत्यंत भक्तीने ते जल श्रींच्या हातावर ओतण्यासाठी वाटी श्रींच्या समोर केली. तेवढ्यात ब्रह्मांड नायकाने आपला उजव्या हाताचा तळवा पुढे केला. त्याबरोबर ते दिव्यजल श्रींच्या हातावर घातले. नंतर त्यांना आचमन करण्यासाठी हातावर स्वच्छ निर्मळ जल दिले.
आता श्रींना स्नान घालण्यासाठी एक भले मोठे सुवर्णाचे गंगाळ दोन बडवे गुरुजींनी उचलून आणले. गंग गंगा गंगाळामध्ये स्नानासाठी एक सुवर्णाचा तांब्या होता. एवढ्यात आप्पा भडगावकर पुढे आले आणि त्यांनी श्रींना अंगावरची वस्त्रे काढण्याची प्रार्थना करून श्रींची कफनी काढण्यासाठी आप्पा आपल्या दोन्ही हातांनी कफनी वर करू लागले. त्याबरोबर श्रींनी आपले दोन्ही हात वर केले. आप्पांनी ती कफनी श्रींच्या हातातून अगदी सावकाश अत्यंत प्रेमाने काढून घेतले. आता श्रींची स्वारी त्या लंगोटीवर समर्थांच्या सारखी दिसू लागली. विशेष करून माझ्या श्रींना कौपीनच म्हणजे लंगोटी फार आवडते. कौपीन आवडणे हे धगधगीत वैराग्याचे प्रतीक आहे. अशा दिव्य महापुरुषांनाच कौपीन शोभते. माझ्या श्रींना पांडुरंगाच्या सभामंडपातून सर्व भक्तमंडळी निरखून पाहत होती. आता स्नान घालण्यास सुरुवात करा असे बडवे गुरुजींनी सांगितले. त्यानुसार गंगाळातले पाणी घेऊन मी श्रींना स्नान घालू लागलो. एवढ्यात आप्पा म्हणाले, बाळ, मी पाणी घालतो, तू हातांनी श्रींना चोळ. त्यानुसार मी श्रींचे अंग हळूहळू प्रेमाने चोळू लागलो. मला असे करताना खूपच आनंद वाटू लागला. श्रींच्या दिव्यस्पर्शाने माझे अष्टसात्विक भाव जागृत झाले आणि मी श्रींच्या चरणाला घट्ट मिठी मारली. माझे हृदय गहिवरून आले. मी हुंदके देऊन रडू लागलो. तेव्हा श्रींनी माझ्या पाठीवरून हात फिरवला आणि आपल्या दोन्ही हातांनी माझे डोके वर उचलले. नंतर बडव्यांनी पंचामृताच्या वाट्यासमोर उपस्थित केल्या. श्रींना पंचामृत स्नान घालून झाल्यावर पुन्हा शुद्धोदक स्नान घालण्यात आले. पंचोपचार पूजेनंतर श्रींच्या डोक्यावर सुवर्णाचे अभिषेक पात्र टांगण्यात आले आणि सर्व विप्रबडव्यांनी पुरुषसूक्त म्हणण्यास सुरुवात केली. या पुरुषसूक्तामध्ये माझ्या ब्रह्मांड नायकाची स्तुती गायली आहे. त्याचा अर्थ आता आपण पाहू. हजारो मस्तके, नेत्र, हजारो पाय आहेत असा विराट महापुरुष म्हणजे आदिपुरुष सर्व सृष्टी व्यापून आणखी तिच्या बाहेर दहा बोटे शिल्लक राहिला आहे. असा हा आदिपुरुष अमर्याद आहे. हे विद्यमान जग आदिपुरुषच आहे. इतकेच केवळ नव्हे तर मागे झालेले आणि पुढे होणारे जग हेही आदिपुरुषच होय. याही शिवाय हा पुरुष देवत्वाचा स्वामी आहे. कारण प्राणीमात्राला निमित्तभूत असे जे अनंत त्याच्याद्वारे आपल्या जगत कारणरूपी स्थितीचे अतिक्रमण करून तो दृश्य अशा जगद अवस्थेप्रत प्राप्त झाला आहे. हे सर्व दृश्य जग ह्या पुरुषाच्या सामर्थ्याच्या महिमेचे परिणामरूपी फल आहे.
एवढेच केवळ नव्हे तर तो स्वतः ह्या परिणाम रूपापेक्षा जास्त आहे. भूत, वर्तमान, भविष्य या तीन कालातीत चराचर सृष्ट पदार्थ ह्या पुरुषाचा एक चतुर्थांश म्हणजे चौथाई हिस्सा असून बाकीचे तीन चतुर्थांश म्हणजे तीन हिस्से अविनाशी रूपाने द्युलोकात स्थित आहेत. हा संसार स्पर्शरहित परब्रह्मस्वरूप असा द्युलोकात ज्योतिस्वरूपी वसलेला जो अधिपुरुष त्याचा अंशसृष्टी, स्थिती आणि संहार अशा तऱ्हेने फिरून फिरून प्रगट होतो. भोजनादी व्यापार असणाऱ्या सचेतन प्राणीसमुदाय रूपाने अर्थात पर्वत, नद्या, पक्षी वगैरे रूपाने स्वतः अनेक रूपाने ब्रह्मांड व्यापून राहिलेला आहे. त्या मूळ पुरुषापासून विराट उत्पन्न झाला. विविध वस्तू ज्याचे ज्याचे हाती चमकत असतात तो विराट म्हणजे ब्रह्मांड रूप देह. त्या विराट देहावर म्हणजे त्या आधाराने कोणी एक देहाचा अभिमान वाहणारा उत्पन्न झाला. तोच अगिल अखिल वेदांतामधील परात्मा. तोच जीवाच्या रूपाने अवतरला आणि त्यानेच अखिल स्थूल देह निर्माण केले. म्हणजे पुढील सृष्टी उत्पन्न करण्यासाठी देवांनी पुरुष संज्ञक हवीने म्हणजे मानस यज्ञ केला. त्यावेळी वसंत ऋतू त्या यज्ञामध्ये आज्य म्हणजे तुपादी, ग्रीष्म ऋतू इष्मा म्हणजे इंधनादी आणि शरद ऋतू हवी म्हणजे हवनीय सव्य कल्पण्यात आले. त्या यज्ञ साधनभूत पुरुषावर मानस यज्ञात देव आणि ऋषी यांनी प्रोक्षण केले. या सर्वहूत यज्ञापासून ऋषदाज्यादी म्हणजे दधी, घृत इत्यादी भोग्य पदार्थ संपादन करून घेण्यात आले. त्याचप्रमाणे वायू ज्याची अधिष्ठ देवता आहे असे वन्य म्हणजे वनातील आणि ग्राम्य म्हणजे गावातील पशु उत्पन्न केले. याच सर्वहूत यज्ञापासून ऋग्वेद, सामवेद, गायत्र्यादी छंद व यजुर्वेद हे उत्पन्न झाले. त्यापासून अश्व म्हणजे घोडा व दोन्ही बाजूंना दात असलेले इतर पशु, गायी आणि शेळ्या, मेंढ्या निर्माण झाल्या. ज्या अर्थी विराट पुरुष देवांनी निर्माण केला त्या अर्थी तो किती तऱ्हेने निर्माण केला, त्याचे ते मुख कोणते, हात कोणते, मांड्या कोणत्या व पाय कोणते समजले जातात. जातीवर अवलंबून नसलेले हे ब्रह्म ब्राह्मणत्व हेच या विराट पुरुषाचे मुख मानले जाते. म्हणजे ब्राह्मण याच्या मुखापासून झाले असे नव्हे.
क्षत्रियत्व ह्याचे बाहू कल्पिले गेले. त्याचप्रमाणे वैश्यत्व त्याच्या मांड्या आणि क्षुद्रत्व त्याचे पाय मानले गेले. असा तो विराट निर्माण झाला. याच्या मनापासून चंद्र, नेत्रापासून सूर्य निर्माण झाला. शिवाय याच्या तोंडापासून इंद्र व अग्नी आणि प्राणापासून वारा निर्माण झाला. याच्या नाभीपासून आकाश, मस्तकापासून द्युलोक, पायापासून पृथ्वी आणि दिशा निर्माण झाल्या. सारांश, अंतरिक्षादी लोक याच्यापासूनच देवांनी निर्माण केले. मागे सहाव्या ऋचेत जो मानस यज्ञ सांगितला त्या यज्ञात गायत्र्यादी सप्तछंद, सात परिधी आणि बारा महिने, पाच ऋतू, तीन लोक आणि सूर्य याच एकवीस समिधा म्हणजे लाकडे कल्पून यज्ञानुष्ठान करणाऱ्या देवांनी विराट पुरुषच पशु कल्पिला. देवांनी मानसिक यज्ञाद्वाराच पूर्वोक्त यज्ञस्वरूप प्रजापतीचे पूजन केले. त्यामुळे तीस प्रसिद्ध क कर्मे जगाचा उद्धार करणारी झाली. ज्या स्वर्गामध्ये पुरातन साध्य देव आहेत तो स्वर्गलोक त्याची उपासना म्हणजे भक्ती करणाऱ्या महात्म्यांना मिळत असतो. असे वर्णन माझ्या श्रींचे सद्गुरुनाथांचे आहे. हे वर्णन वेदाने केलेले आहे. या वर्णनापलीकडचे माझे सद्गुरुदेव आहेत. माया बिचारी वर्णन करून करून किती करेल, परंतु मायेचा आधार घेतल्याशिवाय माझ्या श्रींचे पूजन तरी कसे काय करणार? श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, स्तवन भजन भक्तिभाव माये वाचोनी नाही ठाव. तात्पर्य, आपण मायेमध्ये राहणारी मंडळी मायेच्या आधाराशिवाय मायापतीस प्रसन्न करू शकणार नाही. पुरुषसूक्त म्हणून झाल्यावर अतो देवा अवंतु हे विष्णुसूक्त म्हणून ब्राह्मण बडव्यांनी अभिषेक पूर्ण केला आणि डाव्या हातात घंटी घेऊन मी उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला शंख घेतला. तत्पूर्वी अभिषेक पात्र काढून ठेवण्यात आले. डाव्या हाताने घंटानाद करून उजव्या हातातले शंखोदक स्वारीच्या डोक्यावर वाहण्यात आले. नंतर मी आणि आप्पांनी सुंदर अशा स्वच्छ सुती वस्त्राने श्रींचे अंग पुसले. नंतर श्रींची कौपीन बदलण्यात आली. नंतर यज्ञोपवीत धारण करण्यात आले. एवढ्यात आप्पांनी अतिसुंदर पितांबर श्रींना नेसवला. वरती अंगावर भरजरीचे सुंदर उपरणे पांघरून घालण्यात आले. नंतर जाईजुईचे अत्तर श्रींना लावण्यात आले. नंतर मी श्रींच्या अगदी जवळ उभा राहून त्यांच्या पसंतीचे त्रिपुंड गंध लावू लागलो.
तेव्हा श्रींची स्वारी माझ्याकडे प्रेमाने पाहू लागली. श्रींचे ते अतिदिव्य पिंगट डोळे पाहून मला फार फार समाधान झाले. त्रिपुंड गंधानंतर श्रींना द्वादश मुद्रा म्हणजे बारा ठिकाणी गंधांचे छाप लावण्यात आले. नंतर माझ्या प्राणप्रिय श्रींना दृष्ट लागू नये म्हणून पांडुरंगाचा बुक्का लावण्यात आला. एवढ्यात बडव्यांनी सुगंधी फुलांचे सुंदर हार माझ्या हातात दिले. ते मी अतिप्रेमाने श्रींच्या गळ्यात घातले. नंतर सुगंधित बटमोगऱ्यांचे गजरे श्रींच्या दोन्ही पायांच्या मनगटावर बांधले, हातांच्या मनगटावर बांधले. त्याबरोबर श्रींनी अतिप्रेमाने माझ्या हृदयातल्या प्रेमाचा सुगंध गजऱ्यांच्या माध्यमातून घेतला. तो पाहून मला फार आनंद झाला. नंतर श्रींना मलयगिरीच्या चंदनापासून तयार केलेल्या धूपाचा सुगंध अर्पण करण्यात आला, म्हणजेच चंदनाच्या सुवासिक उदबत्त्या लावण्यात आल्या. या उपचारानंतर श्रींना निरांजनाने ओवाळण्यात आले. श्रींना ओवाळताना निरांजनाचे तेज श्रींच्या ज्ञानज्योतीसमोर लाजले. आता नैवेद्याच्या चौरंगावर मध्यभागी चौकोनी मंडल पाण्याने काढले आणि त्यावर पंचफळांच्या नैवेद्याचे चांदीचे ताट ठेवले. नंतर त्यावर गायत्री मंत्राने प्रोक्षण केले. हापूस आंब्याच्या रसाची मोठी वाटी मी हातात घेतली आणि श्रींना चमच्याने रस तोंडात भरवू लागलो. श्री अतिप्रेमाने स्मितहास्य करून आमरस सेवन करू लागले. सर्व मंडळी अतिप्रेमाने प्रेममूर्तीकडे पाहत होते. खरोखरच हा स्वप्नातला दिव्य सोहळा अवर्णनीय होता. फलाहार झाल्यानंतर श्रींचे मुखकमल धुवून पुसण्यात आले. हा नैवेद्याचा तेरावा उपचार झाल्यावर आरतीचे तामान सुसज्ज करण्यात आले. आरती करण्यासाठी सभामंडपातील सर्व मंडळी उभी राहिली आणि दिव्य महाआरतीस सुरुवात झाली. अनेक प्रकारची मंजूळ वाद्ये वाजू लागली. त्या मंजूळ वाद्यांच्या सुरामध्ये सर्व भक्तमंडळी मंजूळ आवाजात आरती म्हणू लागली. श्रींची स्वारी अति गंभीरपणे सर्वांचे भक्तिभाव स्वीकारत होती. सर्व भक्तमंडळी आरती म्हणण्यात तल्लीन झाली होती. आरती म्हणता म्हणता सर्वजण श्रींना पाहत होते. त्या दिव्य मूर्तीला आपल्यासमोर पाहताना सर्वजण दिव्यानंदात डुंबून गेले होते. आरतीनंतर श्रींची कर्पूरारती करण्यात आली. आता मंत्रपुष्पांजलीस सुरुवात केली. सर्वांनी विविध रंगाची फुले आपल्या ओंजळीत घेतलेली होती. पुष्पांजली म्हणून झाल्यावर सर्वांनी ओम सच्चिदानंद विद्महे पूर्णबोधाय धीमहि तन्नः सद्गुरु प्रचोदयात ही सद्गुरू गायत्री म्हणताच श्रींची स्वारी सिंहासनावरून अदृश्य झाली.
मी आणि आप्पा बडगावकर गोंधळून गेलो आणि श्रींना इकडे तिकडे पाहू लागलो. तर काय, ही दयाळू स्वारी सभामंडपात रंगशिळेवर कमरेवर हात ठेवून पांडुरंगासारखी तटस्थ उभी होती आणि सर्व मंडळी अतिप्रेमाने श्रींच्या चरणावर मंत्रपुष्पांजली वाहून नमस्कार करीत होती. आता मात्र गर्दीतून रस्ता काढत श्रींच्या जवळ जाणे इतके सोपे नव्हते. मी त्या गर्दीतून रस्ता काढत काढत पुढे सरकू लागलो. एवढ्यात मला इकडे श्रीराम मंदिरात जाग आली. तर काय आश्चर्य, श्रींची प्रत्यक्ष स्वारी सिंहासनावर बसलेली आणि मी श्रींच्या समोर हातामध्ये मंत्रपुष्पांजली घेऊन उभा होतो. श्रींना पाहून मला अतिशय आनंद झाला. ती मंत्रपुष्पांजली मी श्रींच्या दिव्य सगुण मूर्तीवर उधळली आणि श्रींना शिरसाष्टांग नमस्कार घातला. नंतर श्रींना प्रदक्षिणा घालून पुन्हा दंडवत केला. तेव्हा श्रींनी माझ्या मुखामध्ये आंब्याची फोड घातली. खाऊन झाल्यावर श्री म्हणाले, बाळ, आता तोंड उघड पाहू. त्याबरोबर मी माझे तोंड आ करून मोठे केले. माझ्याकडे पाहून श्री स्मितहास्य करू लागले आणि एकाएकी एका मोठ्या निळ्या ज्योतीचे रूप धारण करून ही ब्रह्मांड नायकाची स्वारी माझ्या मुखात प्रवेश करून हृदयरूपी गुहेत स्थिरावली. थोडा वेळ मी तेथे स्थिर बसून राहिलो. एवढ्यात श्रींचा आवाज आला, बाळ, आता माळ घेऊन जपास बैस. श्रींच्या आज्ञेनुसार मी लगेच जपाला बसलो. यावेळी चारला दहा मिनिटे कमी होती. दोन तास जप करून चंद्रभागेवर जाऊन स्नान संध्या उरकून पुन्हा श्रीराम मंदिरात आलो. सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून श्रीराम प्रभूंना शिरसाष्टांग नमस्कार घातला. श्रीराम प्रभूंचे स्थान अतिसुंदर असून हे राम बालस्वरूप आहेत. चेहरा इतका मोहक आहे की ते रूप पाहतच राहावे असे वाटते. साक्षात श्रींचा स्पर्श या रामाला झालेला असल्याने या मूर्ती अत्यंत जागृत आहेत. श्रींनी आपली शक्ती या रामामध्ये स्थापित केली आहे, याचा अनुभव येथे प्रत्यक्ष जाणवतो. देवदेवतांच्या मूर्ती संतांच्या हस्ते स्थापन कराव्यात, कारण संतांच्या दिव्य स्पर्शाने पाषाणाच्या मूर्तीमध्ये देवत्व येते. धन दौलत खूप मिळते म्हणून सावकाराच्या हस्ते मूर्तीची स्थापना कधीही करू नये. संतांच्याकडे जी आध्यात्मिक दौलत असते ती विकारांच्या अधीन झालेल्या सावकारांच्याकडे नसते. सर्वांच्या हृदयामध्ये रामाचा निवास असल्याने सर्वांचा यथायोग्य मान ठेवावा. सर्वज्ञ श्रेष्ठ सद्गुरू भगवंतालाच मानावे, तरच नरदेहाला येऊन उपयोग आहे. नरदेहाचे महत्त्व फार अमूल्य आहे. श्री समर्थ रामदास स्वामींनी दासबोधात या नरदेहावर एक संपूर्ण समास लिहिला आहे. श्री समर्थ म्हणतात, धन्य धन्य हा नरदेहो, येथील अपूर्वता पाहो, जो जो कीजे परमार्थ लाहो, तो तो पावे सिद्धी ते.
हा नरदेह अत्यंत धन्य आहे. याची अपूर्वता अशी आहे की परमार्थ लाभावा यासाठी जो जो प्रयत्न करावा तो यशस्वी होतो. हा नरदेह मिळाल्यावर त्याचा उपयोग करून कोणी भक्तीच्या नादी लागते, कोणी अत्यंत विरक्त होऊन डोंगर कपारींचा आश्रय घेऊन राहिले, कोणी तीर्थयात्रा करीत फिरतात, कोणी पुरश्चरणे करतात, तर कोणी अत्यंत निष्ठेने अखंड नामस्मरण करीत राहतात, कोणी तपाच्या साधनात राहतात, कोणी उत्तम पुरुष योगाचा अभ्यास करतात, तर अभ्यास करून वेदशास्त्रामध्ये मोठे विद्वान होतात, कोणी हटयोगाचा अभ्यास करून स्वदेहाला अत्यंत धारेवर धरतात, तर कोणी देव आहेच ही भावना वाढवून तिच्या जोरावर देव आपलासा करून घेतात. या नरदेहाचा उपयोग सद्गुरू भक्तीसाठी केला तरच नरदेहाचे कल्याण होते. या नरदेहाच्या आधारानेच ब्रह्मानंद आनंदसागर श्रींचे लाडके शिष्य म्हणून प्रसिद्ध झाले. सर्व प्राणीमात्रांच्या देहापेक्षा नरदेह अत्यंत श्रेष्ठ आहे. या नरदेहाच्या आधारानेच अनेक जण नराचे नारायण झाले. नरदेहाला येऊन जर भगवंताच्या नामाचा ध्यास लागला नाही तर तो नर नसून पशु आहे. नरदेहाला येऊन जर सद्गुरू सद्गुरू भक्ती करताना लाजला तर तो दोन पायाचा पशुच समजावा. सद्गुरू भगवंतांच्या सेवेसाठी देह झिजवला तरच नरदेहाचे कल्याण होते. इतर देहाच्या प्राण्यांना भक्ती करता येत नाही, म्हणून विविध देहांच्या मध्ये नरदेह श्रेष्ठ आहे. म्हणून समर्थ सांगतात, या नरदेहाचे निआधारे नाना साधनांचे निद्वारे मुख्य सारासार विचारे बहुत सुटले. या नरदेहाच्या आधाराने अनेक साधनांची वाट मोकळी होते. नरदेहाच्या आधाराने अनेक साधने करणे शक्य होते, परंतु तेथे सारासार विचार असणे अवश्य आहे. सारासार विचाराने नरदेहाचा उपयोग करून घेत घेतला तर मनुष्य प्राणी स्वतः भगवंत स्वरूपच होतो. परंतु काही लोक परमार्थ न करताच मरून जातात. देह धडधाकट आहे तोपर्यंत त्या देहाचा लवकरात लवकर उपयोग करून घ्यावा, नाहीतर अनेक प्रकारांच्या आघाताने रोगांनी पीडित होऊन देह नष्ट होतो. म्हणून वेळेवरच सावध होऊन त्याचा सदुपयोग करून घ्यावा. असो, नरदेहाचे जेवढे महत्त्व गावे तेवढे थोडेच आहे. समजदारांना नुसता संकेतच पुरा होतो. दुसऱ्या दिवशी आमची स्वारी पुढच्या प्रवासाला जाणार. एवढ्यात पंढरपुरातील श्रींचे एक भक्त मला भेटण्यास आले. यांचे नाव श्री वजय विजय ख्रिस्ते असून यांचा फोटो स्टुडिओ धोंगडे गल्लीत आहे.
यांच्या वडिलांनी माझ्या श्रींचा त्यावेळी एक सुंदर फोटो काढला होता. तो पाहण्यासाठी हे गृहस्थ मला आपल्या स्टुडिओमध्ये घेऊन गेले. त्यांनी श्रींचा फोटो दाखवला. फोटोकडे पाहताच मला खूप आनंद झाला. माझे ते श्रींच्या प्रती असलेले प्रेम पाहून तो फोटो त्यांनी मला सप्रेम भेट म्हणून दिला. मी त्यांना त्या प्रित्यर्थ धन्यवाद दिला. नंतर श्रीराम मंदिरात येऊन आमच्या स्वारीने श्रींची तसबीर धोत्रात गुंडाळून झोळीत ठेवली आणि श्रीराम प्रभूंना सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून साष्टांग नमस्कार केला. तेव्हा बालस्वरूप रामाने स्मितहास्य केले. ही चैतन्य रामाची दिव्य शिदोरी घेऊन आमची स्वारी मार्गस्थ झाली. श्रीराम. हरिओम तत्सत.